Malvan मधील आडवलीमध्ये शिवजयंती उत्सवा निमित्ताने जिल्हास्तरीय खुली एकपात्री अभिनय स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आडवली येथील सनराईज शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून त्यानिमित्ताने रात्रौ ठीक 9 वाजता जिल्हास्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होणार आहे. ही स्पर्धा खुल्या वयोगटासाठी असून स्पर्धेचा विषय हा शिवकालीन, संतकालीन व्यक्तिरेखा प्रसंग सादरीकरण हा आहे. विजेत्या पहिल्या 5 स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पूर्वनोंदणी आवश्यक असून स्पर्धेची नियमावली व नोंदणीसाठी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.